नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी आपल्या ऐतिहासिक अहमदनगर शहरात हवेली मंगलगेट परिसरात सार्वजनिक यंग पार्टीच्या वतीने सर्व समाज बांधवांना मिठाई, सरबत, बिस्किटाचे वाटप करण्यात आले व ईद मिलादुन्नबी निमित्ताने भव्य जुलूस, विविध उपक्रमांनी मोहम्मद पैगंबर जयंती साजरी करण्यात आली. यावेळी श्री सागर मुर्तडकर व सार्वजनिक यंग पार्टीचे अध्यक्ष वसीम बागवान डोंग्या बोलत होते की जगाला शांती, सद्भावना व बंधुभावाचा संदेश देणारे इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस अर्थात ईद ए मिलादुन्नबी अहमदनगर शहरात आज शुक्रवारी रोजी पारंपरिक पद्धतीने अभूतपूर्व जल्लोषात साजरी करण्यात आली. गणेश विसर्जनामुळे तीन दिवस उशिरा हा सण साजरा करण्याचा निर्णय मुस्लिम समाजाने घेतला होता. त्या अनुषंगाने शुक्रवारी वीस सप्टेंबर रोजी हा सण साजरा करण्यात आला. या निमित्ताने सरबत, हलवा, पेढे, मिठाई वाटपासोबत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करून भव्य जुलूस काढण्यात आला होता. त्यात हजारो मुस्लिम बांधवांसोबत इतर धर्मीय नागरिकही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सागर मुर्तडकर म्हणाले की प्रेषित मोहम्मद पैगंबर यांनी जगाला दिलेली शांती आणि मानवतेची शिकवण समाजातील प्रत्येक व्यक्तींपर्यंत पोहोचवावी यामागील उद्देश असल्याचे सांगितले. देशात शांतता, सद्भाव व परस्पर धर्मात आपसी भाईचारा वृद्धिंगत व्हावा यासाठी सामूहिक दुवा झाली. यावेळी पोलीस प्रशासनाने अत्यंत चोख बंदोबस्त ठेवला होता. पोलीस अधिकाऱ्यांनी याप्रसंगी समाजबांधवांशी संवाद साधला व त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सार्वजनिक यंग पार्टीचे अध्यक्ष वसीम बागवान डोंग्या व सर्व कार्यकर्ते व परिसरातील नागरिक भव्य संख्येने उपस्थित होते.